आमदार साहेब यानंतर पैठण ते अयोध्या मैठण ते अयोध्या सायकलवर प्रवास करणारे जामदार पत्रकार यांचा सन्मान श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्याशी बघतो अरे राजा आणि राजासारखं मन असणारे व्यक्तिवाद अरे जोपर्यंत मी जिंकणार नाही तोपर्यंत मी थांबत नाही था। माझा सगळ्यांचा आवडतं नेतृत्व माननीय श्रीमंत रामराजे साहेब एका गोष्ट द्यायचे प्रभू रामचंद्रकीर प्रभू श्रीरामचंद्रकीर श्री बरीचशी भाषण अत्यंत आक्रमकपणे झाली मला माझे भाऊ धाकटे बंधू संजीव राजांचे आभार मानायचे आहेत की आज त्यांनी पहिल्यांदा भाषण केलं हे मला अपेक्षित आहे त्यांच्याकडनं कारण मी तर बोलणारच आहे तुम्हाला माहिती आहे मी काय हे काय उघड झालेत का समोर बसलेली की आली हे उघ झालेत मी आज बोलणार नाही कारण मला दम भरण्यात आलाय तुम्हाला सगळ्यांना फोन येऊन घे जातात कार्यकर्ते एक माणूस त्यांनी स्वतःच्या ताकदीवर ज्याला कार्यकर्ता म्हणून पुढे आणता आला नाही त्याने काय केलं सरकारी कॉन्ट्रॅक्टर बिलं काढणार नाही बघून घेईन नंबर दोन चे धंदे असलेले पोलिसला सांगून तुला आठ टाकेन एखादा मोठा कार्यकर्ता असेल ज्याच्या मागे गाव आहे त्याला फोन करून सांगितलं की तू पुढे दिसला तुझा आगावणे करीन आता मला मतदारांची फक्त कौतुक वाटतं की अशा माणसाचं तुम्हाला तिरस्कार येण्याऐवजी तुम्ही त्याला घाबरायला लागलाय आवड काय करायचंय कशाला कोणाची नावं घेत तुमच्याकडचे गेलेत काय आमच्याकडं दुदैवा बाबा कोण कोण गेलेत त्यांना पोटात काय मावळायचं राहिले एवढी सत्ता दिली प्रतिष्ठा दिली तुरेवावीला राहणारा हा माणूस आज मुंबईत फलटणला येऊन राहिला मला शिकवतोय तो की कृष्णा मामळाचा उपाध्यक्ष मी होणार आहे कारण लाल दिवा मिळतो हे त्याचं डोकं काय त्यांच्याविषयी बोलण्याचा अर्थ नाही मला त्यांचा कंटाळा आलाय मी त्यांना एक सांगेन की जा दिल्या घरी सुखी राहा कारण तिथनं परतीची वाट नाहीये तुम्ही ज्या गोव्यात स्वतःहून गेले की बाबा घे माझा लचका इथे आज लांडगा होता, होता का तरस होता का वाघ होता का सिंह होता त्यांचं त्यांना माहिती त्यांच्यावर तुम्ही याच्या पुढे बोल नका मला सांगण्यात आला आज मला स्वतःला हे काही विशिष्ट समाजाची लोक मला ते नाव घ्यायचं नाही हे कारण आहेत त्यांना मला सांगितलं गेलं की तुम्ही त्यांच्यावर बोलला तर आम्ही बहुसंख्येने तिकडं जाऊ हे जर असले दम मला जर भरायला लागले कोण मी आयुष्यात ऐकणार नाही कारण मी जातपात मानणारा माणूस नाही माझ्या घरात जातपातीचं वळण नाही इथं रणवरे प्रशांत बसलेले आहेत तुझ्या मध्ये जे मी जे काय बोललोय ना ते परत आज रात्री गेल्यावर पाठवून देईल सगळ्यांना मला ते मी पाठवून तुला फोन येईल नाही आम्हाला कधी माझे आजोबा सिंहासन देण्यावर बसलेले शेवटचे राजे या सगळ्या चौऱ्याऐंशी पलटणचे त्यांनी कधी जातपात बघितली नाही तेव्हा जाती होता काय होती तुम्हाला काय माहिती इथं बाळासाहेब शेंडे बसलेत बाळासाहेब तुमच्या गावचे सात बरं काढले तर कब्जेत कोण येऊ कोणी सांगन तू कोणाचे माझं हो मग आता रामाचं गाव रामाच माझं रामा काय त्यात ट्रस्ट केला हे सुटले हे सुटले कि तिथे नवीन नवीन आले केवढा मोठा अभंग चाललाय हो मध्ये अजून कोण संत पाहिजे हो वेदनेचा अभंग हा जगनमान्य आहे तुम्हाला माहित नाही मी बोलणार नव्हतो मलाच सांगितलं की आम्ही जाणार कारण शोधून आगा का ज्याला जायचंय त्याने आत्ता तर आमराम ठोका मी बोलीन योग्य वेळेस बोलीन योग्य ते बोलीन परंतु एक मी तुम्हाला सांगायला आलेलो आहे जे संजीवराजे बोलले ते कार्यकर्ते येतात आणि जातात कार्यकर्त्यांना प्रामाणिकपणे आम्ही घडवण्याचा प्रयत्न केला डॉक्टर साहेब कशाला भ्रष्टाचाराचं तुम्ही बोलत बसता भ्रष्टाचार हा सर्वमान्य होऊन बसलेला आहे डॉक्टर नाळे आज एक माणूस तीस वर्षाच्या राजकारणात मला भेटणार आहे की राजकारणात आल्यानंतर हे दीपकराव सोडा हे माझ्यासारखा छाप माणूस आहे एक माणूस मला दिसला नाही महाराष्ट्रात जो राजकारणात आमदार झाला आहे त्याची प्रॉपर्टी कमी झाली आहे मी एकमेवास की माझीच गेली आहे प्रॉपर्टी मला त्याचा जास्त अभिमान आहे मी आपलं तुम्हाला सांगतो डॉक्टर मरून द्याव किड गेली वाळवी गेली धुरळ गेली डेकणं गेली काय तुम्हाला करायचं कशाला बोलताय आणि त्यांना तर भ्रष्टाचार चालत असेल तुम्ही तरी कशाला भ्रष्टाचार बोलताय हे सगळं तुमच्यावर येणार आहे मतदारांच्यावर येणार आहे कार्यकर्त्यांच्यावर इलेक्शन राहिलेले नाही कोणाला जायचंय त्यांना खुशाल जाऊन जा मला सांगता ते बोलू नका जातील अरे त्याला जायचंय तो काय याच्यातलं मी तुमच्या गावातल्या याला नाव घेणार नाही दहा मिनिटं आधी आला थोडा बरोबर बसला होता तीही तुम्हाला माहिती आहे कुठं बसला होता ते मलाही माहिती आहे तिथनं माझ्या घरी आला मला म्हणला मी काय जाणार नाही दहा मिनिटात तिकडे गेलो या अशी माणसं कशासाठी आम्ही घ्यायचं मला माहिती आहे डॉक्टर सगळं तुम्ही वेळ समजू नका मी तुम्हाला भेटत नसलो ना आणि तुमच्या गावाकडे माझं दुर्लक्ष झालंय कारण संजीवराजे स्वतः बघत होते म्हणून मी बानगडीत पडलो नाही मी तुम्हाला काय ते हे।, हे।, हे, हे ते लाड करू शकतील मी काही असले लाड करत मी काय माझ्या कोणाविषयी बोलणार नाही दीपकराव आज बोलले म्हणजे मला नवलंच वाटलं खरं अभंग म्हणणार हे कीर्तन सांगणार हे आणि हे होळीचा शिमगा करणारे ते आता अभंग झाले आणि हे बाहेर पडले आत्ताच्या जो आम्हाला माहितच नाही कोणी तर कशाला काय बोलू काय करायचंय काय आपल्याला त्याचे वडील आमच्या घराच्या खूप जवळ होते राजकारणात होते त्यांच्या वडील महाराज साहेबांच्या बरोबर जनता पार्टीत गेले होते अशी एक नवीन पिढीला कुठं बायकायचं आहे जाऊन सुद्धा कोण म्हणतो तरुण पिढीला तरुण पिढी तरुण पिढी म्हणजे काय संजू बाबा तुमच्याकडनं निवडून गेले होते ते काय एक्क्याण्णव वर्षाचे होते आम्ही तरुण होतोच की आमच्यावरही विश्वास टाकलाच गेला होता पण या पिढीला दोन बलकवडी नसताना काय झाले माहितच नाही हो गावात शंभर वर्षापूर्वी कालवा आला शंभर वर्षापूर्वी भाडगडा निरा उजवा कालवा इथे येऊन गेलेला आहे किती पिढ्या गेल्या फलटणच्या त्यांनी कालवा नसतानाच फलटण बघितलं नाही मी नगराध्यक्ष होतो मला माझ्या घराच्या शेजारी पाणी द्यायला माझ्या हांडा मोर्चा घ्यायला लागला आज पलटण मध्ये पाणी आहे तुमच्याकडे पाणी आहे सगळं पाणी कोण काय पैसे खात कोण काय खात नाही जाऊन या मरून त्यांना खायचं ते खायला त्याला जुलाब लागतील एवढं मी तुम्हाला सांगतो याच्यावर काही ते नाही तुम्ही याच्या पुढे डॉक्टर अजिबात बोलू नका तुम्ही फक्त एकच काम करा समोर बसलेली लोक आमच्यापासून हलून न देण्याचं काम याच्या पुढच्या एक वर्षात करा बाकी तर जाऊन द्या जा कुत्रे गेली ना पिसाळ गेली बरंच आहे नावच घेऊ नका तुम्ही जे नाव कोणीतरी घेतलं त्याला तर लाज वाटायला पाहिजे अख्ख्या महाराष्ट्रातली कामं त्याला मिळत गेली आणि हे संजू बाबा बोलले की ते बिलं निघतील म्हणून बिलं नाही निघणार अरे पण बाबा बिलं निघायला नाही निघायला आम्ही काय बाकीचे कोण गेलेच का बाकीचे कॉन्ट्रॅक्टर आहेतच ना बरं जायचं होतं तर सांगून जायचं होतं बॅड बे बेकडा तर म्हणजे प्रत्येकाचे दिवस येतात हे प्रशासकीय दहशतीचे दिवस आहेत मलाही माहिती आहे पोलिसांच्याकडे काय होत पोलीस काय करतायत काय नाही हे तुम्हाला माहीत कोण कसा अडवला जातो तो, तो माहीत इथं खून होऊन गेले या रस्त्याला त्यात खरं कोण होतं मी तुम्हाला सांगेन एकदा मी बोलणारच आहे आज बोलणार नाही कारण तुमच्या संतांची आज पुण्यतिथी आहे त्यामुळे मला काही बोलायचं नाही परंतु तुम्हाला मी एक सांगू बाळासाहेब तुम्ही ज्या देवळात तुमचा समाज बसतो ती जागा माझ्या आजोबांनी तुम्हाला दिली एवढं तुम्ही लक्षात घ्या तुम्ही सगळे इथं माझ्या समाजाचे जे लोक आहेत त्यांनी लक्षात घ्या माझ्या आजोबांनी मला जातीयवाद शिकवला नाही आणि मी करणार नाही महाराजा विचार पटत नसेल तर त्यांनी तिकडंच जावं माझ्या मताने या जगात या देशात दोनच जाती आहेत एकाकडे पैसे आहेत हे एक जात दुसरा गरजू आहे आणि गरीब आहे आणि ह्या गरीबासाठी आम्ही कायम झगडलो संस्थानाथ्यापासून झगडलो माझ्या पंडोबानी शाळा काढली होती मधु हायस्कूलची तुम्हाला काय किंमत आहे हो। शंभर सव्वाशे वर्षावर वेळ काढलेलं कॉलेज की तिथं खैरेगावातली मुलं कधी तालुक्याच्या ठिकाणी येत नव्हतं अशी परिस्थितीत ना आपण पुढे गेलेलो आहोत आणि तुम्हाला तर त्याची किंमत नसेल कोण तुम्हाला काय करणार नाही तुम्ही तुमची दशा करून घ्या आम्ही राजकारणात आलो त्याचं कारण संजय रायंच्या वडिलांनी आम्हाला तिघांना एकत्र आणलं वैयक्तिक हे वाळ चांदारा बोलून दिलं तर मला बोलून द्या बघू शिवाजी आम्हाला एकत्र येऊन सांगितलं काय पालटणचं सा चित्र होत तीन नेते तीन गटात कार्यकर्ते आणि मतदार विभागले गेलेले एकमेकांचे पाया ओढण्याचं राजकारण गेले जनता आहे तिथं होत गेलेल्या माणसाबद्दल मला अजिबात बोलायचं नाही त्यांनी काय केलं कसं केलं हा विषय संपलेला आहे तुम्ही निर्णय घेतलाय शहाण्णव साली मला निवडून देऊन आम्ही राजकारणात जाती विरुद्ध विकास हा धर्म मानून आम्ही काम करणारी माणसं आहोत विकास नाळेचं नाव नाही विकास म्हणजे डेव्हलपमेंट म्हणून त्याला तुम्हाला वाटायचं तेच नाव घेतलं त्याला म्हणा शुभेच्छा तुला मी विसरणार नाही तुम्हाला घरी आलेलं एवढं मी तुला जाहीर सांगणार तेवढ्यासाठी खरं कार्यक्रम आला बघ माझी खोड काढल्यावर काय होत तुलाही कळल जरा सांग आज बोलणार नाही मी जास्त बोलणार नाही मला सगळंच बोलायचं आज बोलणार नाही जेव्हा मला योग्य वेळेस कारण पातळीवर मी काही लोकांशी बोलतो त्यांनी मला सांगितलं त्यांच्याकडे लक्ष देऊ नका त्यांना बोलायचं ते बोला तुम्हाला तुम्ही केलेल्या कामाला कधी ना कधीतरी आमच्याकडनं प्रतिसाद मिळेल एवढंच या ठिकाणी ज्याला समजायचं आहे त्याला समजेल ज्याला नाहीच समजायचं आणि ज्याला फक्त हे कोण बाबा संजय राजे म्हणले का कोण म्हणलं वायवन सिक्युरिटी <laughs> <laughs> काय वायवन का काय रे हो बाबा मला मिळायला पाहिजे मला धमकी यायचंय तर मी आपला फिरतोय गाडीत काय तुम्ही चाललंय मला काय कळत नाही तुम्हाला महिला सांगू पहिली सिक्युरिटी असतात गृहस्थाला कोणी दिली असं आर हरहार माहिती माहितीये का तुम्हाला तेव्हा था ते तर विरोधातच होते कुठल्या पक्षात होते त्यांचे त्यांनाच नाही त्यांनी दिलं आणि ते आता वाढत वाढत दोन झाले तीन झालेत अख्खं पर्यटन तालुक्याचं पोलीस दलच त्यांच्या मागे फिरून द्या आणि त्यांना लोक आज ना उद्या काय करतील ते त्यांना कळेल आज नाही काय आज ते विलक्षण मस्तीत आई नाव घेऊन सांगतो जयकुमार गौरेजन माझी काय वैयक्तिक भांडण नाहीत माझ्या समाजाला मी समोर देवळे इथं सन माझी त्यांची वैयक्तिक भावना नाहीत जयकुमार कौरांचं काय त्यांच्या मनात आहे की मीच करतो सगळं देव त्यांना सोबत इथे हो देव त्यांना शुभेच्छा माझ्या त्यांना आहेत थे की मंत्री व्हा संत्री व्हा फक्त गरिबासाठी करा सत्तेचा वापर चांगला करा एवढं चांगलं तर मला माझं वय वाढलेलं आहे माझा तेवढा तर अधिकार आहे का नाही कोणालाही ते बोलू शकतो राज्यात मला कोणच उलट चालत काय होतंय की काय देवाचे फायच असे पडले की त्यांच्या मनात माझ्याबद्दल जी अडी निर्माण झाली आहे त्यांना सांगायचाही प्रयत्न केला तेही योग्य वेळेस मी सांगेन आज नाही काय बोलणार नाही मला बोलायचंच नव्हतं खरं हे नको ते बोलून गेले त्यामुळे माझं तोंड सुरू झालं माझा तोंड मी जरा सेन्सॉरशिप लावलेली मग ती कधी उठवीन मला सांगता येत नाही योग्य वेळेस सेन्सॉरशिप उठल सगळं बोललं जाईल आज फक्त ही सुरुवात आहे मला भीती वाटते पुढच्या राजकारणाची भविष्याची माझ्यासाठी नाही वाटत मला तुम्ही भरभरून दिलं माझ्या कुटुंबाला दिलं संजीवराजांना दिलं पेटूबाना दिलं तुमचा विश्वास आमच्यावरचा उडत असला तर मला या वयात तुमचा कार्यकर्त्यांना मी हिंग लावून विचारत नाही बाळासाहेब ठाकरेंचं तुम्हाला एक उदाहरण सांगतो बाळासाहेब ठाकरे त्यांचे आमदारही ओळखायचे नाहीत ते फक्त संघटनेचे लोक ओळखतात ते त्यांचे शिवसैनिक जे होते ना संघटनेचे त्यांना ओळखायचे मी तर संघटनेचे तर आमची संघटनाच कमी झाली त्याला कोण काय करू शकणार मी फक्त तुम्हाला बघतो तुमचं घरदार बघतो तुमच्या मुलांचं शिक्षण बघतो तुमच्या मुलांची नोकरी बघतो तुमच्या मुलांचा व्यवसाय बघतो आणि तुमची सुखशांती ही माझ्या डोक्यात कायम तीस वर्ष केलेली आहेत आणि तुम्हाला जर माझं वैयक्तिक काम पटत नसेल माझे विचार जर पटत नसेल जाता जाता मी आज न बोलायचं ठरलं होतं तुम्हाला खरं सांगू का मला कार्यक्रमाला याचा मूड नव्हता कारण आज मॅच बघायची होती म्हणजे मी काय रमी बघत नव्हतो मी बघत <laughs> होतो आता त्यांच्यावर जे आरोप होतात ते माझे वैयक्तिक मित्र आहेत त्यामुळे त्यांना काय मला बोलायचं नाही पण मी आपलं पत्रकारांना काहीतरी चौकट एकच तुम्हाल होणार आहे उद्या मी तुम्हाला आता सांगू का उद्या काय बोलणार आहे लिहिणार आहेत संजीव बाबा काय लिहिणार आहेत माहिती संजीव राजे यांची भाजपावर टीका लिहिणार की नाही शपथ येत आहे का कोण आत्ताही बोलले असतील बाबा असलंच मूळ विषय राहतो बाजूला काय बोलले बाबा चुकीस क्रिस्टा महामंडळाच एकही नेतृत्वाने कधी सिरियसच घेतलं नव्हतं की कृष्णा लवादामुळे आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्याचंच पाणी जास्त गेलं असतं काय नवीन पिढीला सांगत बसायचे नीरा देवघर त्यांना माहितीये ज्यांना जे निरा देवघर बोलतात त्यांनाच निरा देवघर माहित नाही तुमचं काय घेऊन बसलं ते मी हे आणलं मी हे ते आणलं सगळं ठीक आहे सगळं मुख्यमंत्र्यांनी आपला येऊन सांगायचं की पार्टी आहे शेवटी राजकारण आहे बोलायला लागत मुंबईत सगळ्यांना माहिती आहे की एकाकीपणे लढत दिलेला मी एकमेव माणूस आहे पश्चिम महाराष्ट्रातल्या पाण्याला कधी कोणी बघितलं नाही हे सरळ मी तुम्हाला पत्रकारांनाच त्यावेळेस सांगितलं कोणीही बघितलेलं नाही मी कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही नेत्याला कुठल्याही माजी मुख्यमंत्र्याला बघायला नाही त्यांनी ठरवलेलंच होतं की पाणी आपलं जाणार नाही परंतु मला ती भीती होती वकिली डोकं आहे माझा लवाज वाचला होता त्या दिवशी रात्री मला झोप आली नाही पण त्यात क्लिअर कट लिहिलं होतं की जे पाणी वापरलं गेलं नाही जे पाणी साठवलं गेलेलं नाही त्याचा फेरविचार होऊ शकतो हे लवादात होतं आणि त्याचे अर्थ चुकीचे काढले गेले म्हणून सगळे हे सगळे नाटक रचलं गेलं आणि आज नाही म्हणलं तरी आपल्या जिल्ह्याचं एकशे वीस टी एम सी म्हणजे एक कोयनेचं पाणी माझ्यामुळे वाचलंय उलट या संबंध पश्चिम महाराष्ट्राला एक्क्याऐंशी टी एम सी जवळजवळ कोयनेचं पाणी हे मिळालं मिळालंय हे तुम्ही लक्षात घ्या माझ्यापुरतं बोलायचं झालं मी माझे विचार तुम्हाला स्पष्ट सांगितलेत जातपीत बांधत प्रें नाही ज्यांना जातीचं राजकारण करायचं आहे त्यांनी कुशल करा माझं काय म्हणून संजय बाबा बोलले शेवटचं वाक्य आहे माझं की आमच्या जीवात आहे तोपर्यंत फलटण तालुक्यातल्या सर्वसामान्य नागरिकांना आम्ही मताचे गठ्ठे म्हणून जातीच्या मताचे गठ्ठे म्हणून बघणार नाही आम्ही आमची जनता आहे याच पद्धतीने आम्ही तुमच्याकडे आहे आमच्या परीने होईल तेवढं आम्ही काम तीस वर्ष केलं आज तुमच्या हातात सत्ता द्यायचे काही लोक प्रयत्न जे करतायत ते हे तीस वर्षाचं सगळं पलटणचं एकाकी विकास हा ते एक ते दोन वर्षात पाच वर्षात संपवण्याच्या नादाने हे लोक लागलेले आहेत तुम्हाला माझं हे लक्ष तरुण पिढीला मला सांगायचं माझ्याबद्दल बोलणं सोपं सोपंयच कृत्रिम बुद्धिमत्तेवर कोण बोलते कृत्रिम बुद्धिमत्ता काय आहे तुम्हाला कळतं का तरुण पिढी किती जण बाय संजीबावने इंजिनिअरिंग कॉलेज काढलं मला आनंद वाटला की तिथे पाच पन्नास शंभर मुलं जे त्यांचं भविष्य आहे त्याचं शिक्षण घेतं बापांनाच माहीत नाही कृत्रिम बुद्धिमत्ता काय तर पोराला काय सांगायचं हे आजचं सगळं विचित्र समाज झालेलं आहे <laughs> त्यामुळे याच्या पुढचं राजकारण हे तुमच्यासाठी होईल कार्यकर्त्यांच्यासाठी कधीच नव्हतं कार्यकर्त्यांना सांभाळण्याचा आमचा जो जीव गेला आहे ती चूक आम्ही करणार नाही आणि गेलेल्या माणसांना माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला सोडून घेऊन आमचे मान अपमान नाही झालेले आमच्या शब्दाला मान देऊन तुम्हाला जनतेने जे मतं दिलेली आहेत त्यांचे अपमान तुम्ही गेलेत आणि त्यांच्या अपमानाचा सूड <laughs> आम्ही घेणार नाही तुम्हाला घ्यायला लागणार तुम्ही मतं टाकली म्हणून ते आज नगरसेवक झालेत काय तुम्ही म्हणता सदस्य आणि जो तो म्हणतोय हसन तसन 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 एक कोण गोल्डन गोल्ड सोन्याचं सम्राट इथे त्याला म्हण तुझ्यावर तर माझं बारकाईने लक्ष आहे सरळ सांगा तुझं राहत असलं तर ऐकू बघत तुला सोन्याचा हिसका कसा दाखवतो मला थांबत तुम्ही दुसऱ्याच्या विश्वासघात जर केला असेल तर सर्वसामान्य माणसाच्या मताचा विश्वासघात केलेला आहे स्वतःच्या पैशाची घमेंट असलेली ही माणसं स्वतःचे पैसे कसे कमवले जातात हे माझ्यासारख्या माणसाला चांगलं माहिती आहे आणि म्हणूनच तुम्हाला तर माझे विचार पटत नसतील तर सर्वसामान्य माणसांना माझी हात जोडून एकच विनंती आहे की तीस वर्ष मी तुमचे संसार बघितले माझी तीस वर्ष मला परत देऊन टाका कशाला माझा विचार पडत नाही तुम्हाला जात करायची आहे पात काढायची आहे अजून कोणाला आरक्षण करायची आहेत मी नाही बघितलं आरक्षण कोणाच बघितलेलं नाही धनगर समाजाचं नाही मराठ्याचं नाही मला पटतच नाही गरीब आणि श्रीमंत हे प्रत्येक समाजात आहेत की नाही एवढं सांगा नाही म्हणून सांग दुष्काळी आणि बिगर दुष्काळी हे विदर्भात आहेत की नाही मला सांगा त्यांच्यासाठी काम करायचं का हे काहीतरी राजकारण करायचं आणि बोलत राहायचं आणि तुम्ही शिकलेली मुलं तुमची आधीची पिढी काय शिकली होत दत्तभा शिंदेजी माझी आंबेडकर चौकातली त्याच्या कट्ट्यावर छान सिगरेट ओढणारी ओळख हो आता काय तुला सांगायचं रुपये काय तुला सांगू तुला नाही आहे कसं झालं आणि काय झालंय ते, का ते समोर जो मंदिर दिसतंय ना त्याचा खालचा जो पाय आहे ना तो काढून टाका तो आम्ही आहे और ते आले शिखरावर त्या पिठावर सगळ्या रेगा आणतात धडाधड धडाझड आणि पिठाची गिरणी कोणी काढली मी रेगा कोणाच्या त्यांच्या आणि त्याला भुलते कोण तुम्ही आता ह्याच्यातनं मार्ग कसा काढायचा सांगा गे मला ते समोरचंच उदाहरण घ्या इव्हन तुमचं ते मंदिर घ्या कोणी दिलं कोणी दिलं सांगा बाळासाहेब तेव्हा आम्हाला जात तुम्ही शिकू नका कोणी शिकू नका कुठल्याच जातीने आमच्या घराकडनं जातीच्या विषय आम्ही बोलू जातीच्या विषय करू हे आमच्या ज्यांनी होणार नाही आणि हा विचार आपणही विचार करावा उगाच कुठेतरी बोलता आम्हाला मिळू नये एवढंच मी ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगू इच्छितो आपण आलात आता घरी भरपूर जेवून जा आपला देश जिंकेल अशी प्रार्थना करा आणि माझ्यावरही जरा नजर राहून द्या पुढच्या हो इलेक्शनला हे बूथवर उभे राहतात ना राहतात हे द्या सोडून तुम्हाला काय शिकले शिकलेलं कळलं नाही कोणाला ना मतदान टाकायचं मतदान जर केलं व्यवस्थित संजय ओळखत नव्हते मला ओळखत नव्हते अशा वेळेस सिद्धुदेवाने त्यांना निवडून दिलं आणि हे आम्ही कसं विसरू तुम्ही जी सुरुवात केली त्याला लागलेले हे झाडाला काय लागत काय झाड खाते काय म्हणतात तशी वाळवी आहे ती वाळवी आपल्याला संपवायची आहे आणि आज संत शिरोमणीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहील एवढीच त्यांना विनंती करतो प्रार्थना करतो आपली कथा घेतो धन्यवाद